काल वडगाव चौक येथे सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक असे नामकरण करण्यात आले. यावेळी माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, माजी नगराध्यक्षा अंजली राजे दाभाडे, आमदार सुनील अण्णा शेळके, माजी उपनगराध्यक्ष सत्येंद्र राजे दाभाडे, भाजपचे ज्येष्ठ नेते भास्कर अप्पा म्हाळसकर, मावळ भाजप अध्यक्ष भाऊसाहेब गुंड, राष्ट्रवादी काँग्रेस मावळ अध्यक्ष गणेशभाऊ खांडगे, वरिष्ठ उपाध्यक्ष राष्ट्रवादी गणेशभाऊ काकडे, माजी नगरसेविका शोभाताई भेगडे, माजी सभापती गुलाबकाका म्हाळसकर, माजी उपसभापती शांतारामजी कदम, भाजप तळेगाव दाभाडे शहर अध्यक्ष अशोक भाऊ दाभाडे, भाजप तळेगाव दाभाडे शहर अध्यक्ष अशोक भाऊ दाभाडे, समाजभूषण अण्णाभाऊ दाभाडे, सरसेनापती उमाबाई नागरी पतसंस्थेचे अध्यक्ष सुनीलजी दाभाडे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुबोधभाऊ दाभाडे, भाजपच्या नेत्या रजनीताई ठाकूर व प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी तसंच सर्व पक्षाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
वडगाव फाटा या ठिकाणी आज धर्मवीर संभाजी महाराज चौक नामकरण सोहळ्याचा कार्यक्रम श्रीमंत सरकार अंजली राजे दाभाडे महासाहेब यांच्या शुभ हस्ते आणि मावळ तालुक्याच्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करणाऱ्या सर्व पक्षातील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. खऱ्या अर्थाने या मावळच्या भूमीला ऐतिहासिक वारसा आहे. अशा आमच्या या मावळच्या ऐतिहासिक वारसा लाभलेल्या भूमीमध्ये आज धर्मवीर संभाजी महाराज यांच्या नावाने नामकरण करून या चौकाचा एक नवीन पिढीला प्रेरणा मिळावी अशा स्वरूपाचा कार्यक्रम संपन्न झाला. गणेश भाऊ करतो.
आज सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या संकल्पनेतून वडगाव तळेगाव शिक्रापूर जाणारा मुख्य मार्ग आणि मुंबई पुण्याला जाणारा NH 4 हा आपला मुंबई हायवे या मुख्य चौकामध्ये सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या संकल्पनेतून धर्मवीर संभाजी महाराज चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक या चौकाचे नामकरण आज सर्व मावळवासियांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. मी मनापासून त्यांच्या कार्याला, त्यांच्या उपक्रमाला देखील शुभेच्छा व्यक्त करतो आणि भविष्यामध्ये होत असलेल्या या
जय श्रीराम. आज सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून वडगाव फाटा या चौकाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक असं नामकरणाचा कार्यक्रम आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके, वडगाव नगरीचे नगराध्यक्ष मयूरजी ढोरे आणि बाकी इतर मान्यवरांच्या हस्ते त्या ठिकाणी झाला. आणि खरं तर जगावं कसं आणि मरावं कसं हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या सर्व जनतेला शिकवलं. म्हणून खऱ्या अर्थानं पुढच्या पिढीला प्रेरणा मिळण्यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी जे काय त्याग धर्मासाठी आणि हिंदवी स्वराज्यासाठी केला त्याचं कायम स्मरण आपल्याला राहावं या उद्देशाने सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून या चौकाचं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक असं नामकरण केलेलं आहे आणि हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न झालेला आहे. धन्यवाद.
Rekha Bhegade, 3D news, Talegaon Dabhade.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.